जय शिवराय. आज सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने, योगेश दादा माकम मित्र परिवार यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज खरंच आनंद होतोय का आज महादेवाच्या मूर्तीपुढं, छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं आज लोक, जे लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत असतात, ज्यांना एका टायमाच्या अन्नासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो, तर त्यांना आज आपण पाहताय तुम्ही, खिचडी असेल किंवा केळी असतील, वेफर्स असतील, चिवडा असेल, त्याच्याबरोबर बेसन असेल, जे आपण घरी उपासाच्या दिवशी खातो, तर यांनाही आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे, एका कुटुंबाची गरज आहे. तर आज अंकुशदादा चव्हाण, चिक्कलहोळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्या वतीने जेवणाची पंगत आज आपल्या या बेघर बांधवांसाठी आयोजित करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे अजून एक आहे, स्वर्गीय अंकुशदादा बापू बोराडे यांच्या 13व्या निमित्त पांडुरंगदादा बोराडे व बोराडे परिवार यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर तुम्ही पाहता, हे सगळेजण आज दोन घास या ठिकाणी आनंदामध्ये खात आहेत आणि आज या सगळ्या लोकांना आज आपल्या मदतीची गरज आहे. आणि तुम्ही सगळेजण आज कोणताही कार्यक्रम असला किंवा सण असला तर तुम्ही आपल्या ह्या बेघर बांधवांसोबत साजरा करतात का ज्यांना आपल्या सगळ्यांची मदतीची गरज आहे. तर कालही पाहिलं आपण, छावा पिक्चर सुद्धा ह्या बेघर बांधवांना दाखवला. तर नुसतं आणून ठेवणं नाही, तर त्यांनाही त्यांच्या जीवनात काहीतरी थोडंसं परिवर्तन घडलं पाहिजे. त्यांनाही वाटलं पाहिजे का आपण एका कुटुंबामध्ये राहतोय व त्या कुटुंबामध्ये आपली काळजी घेतली जाते. जसं आज सगळीकडं महाशिवरात्रीच्या निमित्ताने लोक आनंदामध्ये घरोघरी लोक उपास पकडत असतात, ती महादेवांवर असलेली भक्ती. आणि मग जसं आपल्या घरचे आपल्याला उपवासाच्या दिवशी फराळाचं बनवतात, आपण ते आवडीने खातो, तसंच ह्या लोकांनाही उपास, यांना काही उपास वगैरे माहीत नसेल किंवा काय, पण आज तो एक आनंद आज कुटुंबाप्रमाणे त्यांना भेटतोय. आज इथं त्यांना उपवासाचं खायला भेटते किंवा प्रत्येक सणाला वेगवेगळं जेवण आज आपण ह्या बेघर बांधवांसाठी देतो. आणि तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत का फुल ना फुलाची पाकळी, मग जेवणाची पंगत असेल किंवा जे काय मदत तुम्हाला करता येईल ती तुम्ही ह्या बेघर बांधवांसाठी करत असतात. तर परत एकदा स्वर्गीय अंकुशदादा बापू बोराडे यांना मी विनम्र अभिवादन करतो व पांडुरंगदादा बोराडे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून आपलं काम पाहत असतात आणि त्यांनी ही जेवणाची पंगत आज आपल्या बेघर बांधवांसाठी आयोजित केलेली आहे. हे स्वर्गीय अंकुश दादा बापू बोराडे यांचा फोटो आहे.
तर आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा. व हे अंकुशदादा चव्हाण जे आपले चिखल ओरळा असतात आणि दरवर्षी आपल्या बेघर बांधवांसाठी म्हणजे 3 दिवस त्यांनी जेवणाची पंगत आपल्या बेघर बांधवांसाठी आयोजित केलेली आहे महाशिवरात्रीनिमित्त. तर दरवर्षी ते जेवणाची पंगत आयोजित करत असतात आणि 3-3 दिवस त्यांची आपल्या बेघर बांधवांसाठी पंगत असते जेवणाची महाशिवरात्रीनिमित्त. तर महादेवांचा आशीर्वाद असाच दादा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी अखंड चिरंतर असू द्या, हीच महादेवांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. यांनाही पाहिलं असेल त्या दिवशी मी आपण हडपसर जिथं कचऱ्यात बसून अन्न गोळा करून खात होते, माती खात होते, तर तोही माणूस आज या ठिकाणी आनंदात जेवतोय, राहतोय. तर आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा. नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना योगेशदादा माकम मित्र परिवार व आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपणही नक्की ह्या बेघर बांधवांच्या आनंदात सहभागी व्हा. चला, सगळ्यांनी काळजी घ्या. जय शिवराय, जय संभाजीराजे.